नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला नाचणी सत्वापासून, आपण नाचणीच्या पिठापासून नेहमी करतोच काहीही गोष्टी, पण आज मी तुम्हाला नाचणी सत्वापासून केक करून दाखवणार आहे, चॉकलेट केक करून दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. प्रथम आपण हे 2 चमचे तूप घेणार आहोत. हे घरचं आपलं गावठी तूप आहे, म्हणजे घरी केलेलं तूप आहे. तेवढंच आपण दही पण घेणार आहोत. दही रूम टेम्परेचरचं घ्यायचं नेहमी. 2 चमचे आपण दही घेतलं आहे. त्याच चमच्यानं आपण गूळ घेणार आहोत. ह्याच्यात मी साखरेचा वापर करणार नाही, ह्याच्यात मी गूळ घालणार आहे. त्याच्यामुळे आता मी गूळ घेते. बारीक चिरलेला गूळ आहे, आम्ही 4 चमचे गूळ घेणार आहे. व्यवस्थित गच्च भरून असे घेणार आहे, कारण गोडही व्यवस्थित झाला पाहिजे. 1, 2, 3 आणि 4. हे आपण चांगलं फेटून घेणार आहोत, अगदी हलकं होईपर्यंत. म्हणजे गूळ पण विरघळला पाहिजे आणि आपलं हे बॅटर चांगलं हलकं झालं पाहिजे. त्याच्यासाठी आता हे मी चांगलं फेटून घेणार आहे, एकदम असं स्मूथ झालं पाहिजे. आता चॉकलेट केक आहे म्हटल्यावर आपल्याला थोडं कॉफी पावडर घातली आधी मी, अर्धा चमचा कॉफी पावडर घातली आहे. की सगळं फेटून घेतलं आहे एकदम असं मस्त. हे बघा, सुंदर फेटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण नाचणीचं पीठ, म्हणजे हे मी सत्व घेतलं आहे, हे मी 1 वाटी सत्व घातलं आहे. अजून थोडं घालायला लागणार आहे मला. मोठा 1 कप मी नाचणी सत्व घेतलं आहे. आता त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये आपण चॉकलेट केक आहे म्हणून 2 चमचे कोको पावडर टाकणार आहोत.
एक चिमूट मीठ, पाव चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर. तर आपण हे सगळं व्यवस्थित चाळून घेणार आहोत. नाचणीचं पीठ तुम्हाला काळपट दिसत नसेल, पण हे मी नाचणी सत्व वापरलं आहे आणि हे आम्ही घरी केलेलं सत्व आहे. नाचणीला मोड काढून वगैरे असं घरी केलेलं सत्व हे आहे. परत मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे सत्वाचा. आपण सगळं चाळून व्यवस्थित घेतलेलं आहे, काहीही त्याच्यात कचरा वगैरे नव्हता. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. हे पीठ सुखं सुखं झालं आहे. आता लागेल तसं आपण त्याच्यात दूध घालणार आहोत. थोडं अजून आपल्याला सैल करायचं आहे, त्याच्यासाठी आपण रूम टेम्परेचरचं दूध घालणार आहोत. थोडी साय आहे, पण साय छान लागते केकमध्ये. हे बघा, आता आपलं मिश्रण व्यवस्थित झालं आहे. आपण नेहमी केक टीनमध्ये करतो, मोठ्या टीनमध्ये करतो. आज मी तसा न करता आपण आप्पे पात्रात छोटे छोटे असे केक करणार आहोत, मिनी केक, म्हणजे आपण लहान मुलांना डब्यातही देऊ शकतो असे केक आपण करणार आहोत, किंवा नाश्त्याला पटकन मुलांना देता येईल असा छोटा छोटा केक आपण करणार आहोत. तर त्याच्यासाठी आता हे मी आप्पे पात्र गरम होत ठेवलं आहे आणि इकडे एक तवा गरम होत ठेवला आहे. हा तवा गरम होत ठेवला आहे. हा तवा चांगला गरम झाला की त्याच्यावर मी हे आप्पे पात्रात केक घालून ठेवणार आहे. आता त्याच्यासाठी आपलं आप्पे पात्र तयार झालेलं आहे. तूप मी लावलं आहे पहिल्यांदा, परत तुम्हाला दाखवते तूप लावून. जरा वरपर्यंत असं व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे आजूबाजूला पण.
असं आपण लावून घ्यायचं. आणि आता हे आपण गॅसवर ठेवणार आहे मी, आणि त्या तव्यावर मी हे आप्पे पात्र ठेवलं आहे. आता आपण यामध्ये हे बॅटर घालणार आहोत. जरा चांगला गरम होऊन दे व्यवस्थित. आपण घेतलेला आहे आणि आपण त्याच्यात बॅटर घालणार आहोत. बॅटर आपण यामध्ये बॅटर घालणार आहोत. एकदम भरायचं नाही, कारण काय होतं एकदम भरलं तर फुलले ते तर खूपच मग बाहेर येतात, म्हणून कमी भरायचं. नाचणी सत्वाचा असल्यामुळे तो तुम्हाला एकदम काळा दिसत नाही आहे. चॉकलेट केक जरी असला तरी तो काळा दिसत नाही, कारण नाचणी सत्व आहे त्याच्यात. यावर एखादा बदाम वगैरे लावू शकतो, काही आपल्याला हवं ते लावू शकतो. बदाम, पिस्ते, काय हवं ते लावू शकतो. मुलांना आवडेल असं करायचं. मुलं काय म्हातारे काय कोणालाही हा केक चालणार आहे, कारण ह्याच्यात आपण साखर घातलेली नाही आहे, बिना साखरेचा आहे. वर मी झाकण ठेवणार आहे. एक 10 मिनिटांनी आपण बघणार आहोत. मंद आचेवर ठेवायचा आहे तो, गॅस मंद ठेवायचा. चोको चिप्स हवे तरी घालू शकतो आपण. चोको चिप्ससुद्धा वर सुंदर दिसतील, एकदम छान, वासही छान येतो. तर आपण वर झाकण ठेवणार आहोत. वर मी झाकण ठेवते आणि मंद आचेवर आपण एक 10 मिनटं हे वाफवून घेणार आहोत. केक किती सुंदर झालेत ते बघा, मस्तपैकी आपले केक झालेले आहेत. उपटूनच आला. हे बघा किती सुंदर स्पॉन्जी असा आपला केक झाला आहे, उपटूनच आला वर. नाही काढत तो मोडेल म्हणून. छान झालेला आहे.
असं एकदम क्लीन आपली टूथपिक आलेली आहे. शिजला आहे तो व्यवस्थित. तर मी हे घालवून टाकते. एकदम असा खुसखुशीत आणि सुंदर मुलांना आवडणारा असा चॉकलेट केक आपला तयार आहे. आप्पे केक, रागी आप्पा केक किती सुंदर झाला आहे तो. हे बघा, जाळी तर बघा किती सुंदर आहे ती. बिना साखरेचे, बिना ओव्हनचे, बिना मैद्याचे असे आपले हे रागी मिनी केक किंवा मिनी आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. आता हे मी कसे केले, हा व्हिडिओ मी कसा केला, हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर हे आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हा बघा किती असा सुंदर जाळीदार केक आहे. आतूनही तेवढाच खुसखुशीत असा आपला तो केक आहे आणि खायला तर अप्रतिम आहे आणि अगदी डायबिटीस पेशंटला सुद्धा चालणार आहे. कारण महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात आपण साखर वापरलेली नाही आहे, गूळ वापरलेला आहे. आणि दुसरं म्हणजे हे मी नाचणीच्या डायरेक्ट पिठाचे न करता ते त्याला मोड काढून असं म्हणजे छानपैकी सत्व काढून त्याचं असे केलेलं आहे. त्याच्यामुळे एकदम हेल्दी असे आपले हे केक, मिनी केक किंवा मिनी आप्पे म्हटलं तरी चालेल, खाण्यासाठी तयार आहेत.